नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रिया 2025-26 साठीची जी राबवली जाणार आहे या अंतर्गत आपण सकाळी एक व्हिडिओ केला होता, पाहू शकता. यामध्ये मी सांगितलं होतं की पदभरती प्रक्रिया जी जाहिरात आहे 1 ते 2 दिवसामध्ये जाहीर होईल. त्याचबरोबर 7 ऑक्टोबरपासून अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. मात्र पाहू शकता Maha ITची जी अधिकृत वेबसाईट आहे यांच्यामार्फत सुद्धा एक महत्त्वाची अपडेट त्यांनी दिली आहे. जर आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये चेक केलं तर जेव्हा आपण लिंक ओपन करत होतो Maha ITची जी वेबसाईट आहे तर चुकीची वेबसाईट होती, पाहू शकता. ओपन करताना ती ओपन होत नव्हती. या अगोदर सुरुवातीला सकाळी ती ओपन झाली होती. मात्र हे जी वेबसाईट आहे ही फेक वेबसाईट आहे असं स्वतः Maha IT कडून अधिकृतरित्या सांगितलेलं आहे. तर या संदर्भात त्यांनी जी माहिती दिली ती आपण पाहूयात. पाहू शकता या ठिकाणी Maha IT यांच्याकडून स्पष्ट जो नकार आहे हा कळवण्यात आला आहे. सदर पोर्टल ही जी दिसते testmsp.mahait.gov.in ही आमची नाही आणि पूर्णपणे बनावट आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती प्रक्रिया सुरू करावी असा कोणताच प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाहीये. सर्व उमेदवारांनी अशा कोणत्याही बनावट माहितीवर विश्वास ठेवू नये. अधिकृत सूचनांची पाहू शकता प्रतीक्षा करावी आणि नेहमीप्रमाणे पोलीस भरती प्रक्रिया ही Maha IT कडूनच राबवली जाते. परंतु सध्या तरी कोणताच अधिकृत प्रस्ताव जो आहे हा आलेला नाहीये आणि टेस्टिंगच्या स्वरूपात पोलीस भरतीचे कोणतेच पोर्टल आमच्याकडून सुरू झालेलं नाहीये अशी त्यांनी माहिती दिली. तर तुम्ही पाहिलं अधिकृत जी वेबसाईट आहे पोलीस भरतीसाठीची mahapolice.gov.in आहे. आता जर तुम्ही वेबसाईटवर इथे ऑनलाईन गेलात या ठिकाणी पाहू शकता ही वेबसाईट इथे दिसते. यामध्ये महाराष्ट्र राज्य पोलिसांची जी महत्त्वाची मुख्य वेबसाईट आहे या ठिकाणी आहे ऑफिशियल. आणि इथे जी दिसते पाहू शकता टेस्ट MSP हे जे पोर्टल आहे ही फेक वेबसाईट ओपन होते. तर ही वेबसाईट सध्या ओपन होत नाहीये, सकाळी ओपन होती. मात्र यावर तुम्हाला कोणत्याही पद्धतीने अर्ज करायचा नाहीये. फेक वेबसाईट असं स्वतः Maha IT कडून सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्ही यावर क्लिक केलं तर सध्या ही वेबसाईट डाऊन आहे. मात्र पाहू शकता ही जी वेबसाईट आहे फेक आहे आणि यावर कोणीही कोणत्याही उमेदवारांनी विश्वास ठेवू नये असं Maha IT कडून स्पष्ट सांगण्यात आलं आहे. आता याचा अर्थ काय होतो पाहू शकता, पोलीस भरतीसाठीचा प्रस्ताव जो आहे म्हणजे भरती प्रक्रिया ही Maha IT कडूनच राबवली जाणार आहे. मात्र अद्यापसुद्धा त्यांच्याकडून पदभरती प्रक्रिया अर्ज प्रक्रिया सुरू करावी अशी कोणतीही त्यांना प्रस्ताव जो आहे किंवा माहिती देण्यात आली नाही. म्हणजे पाहू शकता अजून पोलीस भरतीसाठीची जी अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे यासाठी अजून खूप वेळ लागू शकतो. अशा पद्धतीची ही महत्त्वाची अपडेट आहे. मात्र जेव्हा कधी पोलीस भरती प्रक्रिया सुरू होईल Maha IT कडूनच घेतली जाईल आणि याबाबत सुद्धा अपडेट आपल्याकडे प्राप्त होतील. तर अशा याच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आहेत मेगा police bharti 2025-26 अंतर्गत मिळवण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.